आज या ठिकाणी राजमाता बैलगाडी शर्यत संघ नांगोळे यांच्या वतीने आणि ज्याचे निमंत्रक आहेत संदीप बाबा शामराव गिड्डे पाटील यांच्या वतीने राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धा, हे मान्य आहे की बैलगाडी स्पर्धेला आपण राज्यस्तरीय म्हटल्यानंतरही प्रामुख्याने जिल्ह्यातले तालुक्यातलेच बैलगाड्या जास्त येतील, पण राज्यस्तरीय म्हणावं इतकी भव्य दिवस स्पर्धा माननीय देवेंद्रजींच्या जन्मदिनाला 55 वर्ष पूर्ण झाली, त्या निमित्ताने ही बैलगाडी स्पर्धा देवहो केसरी या नावाने होते आहे. त्याचा शुभारंभाचा नारळ फोडून गोपीचंदजी आणि मी लगेच जाऊ, कारण इथून 1.5 तासावर उद्घाटन करायला जायचं आहे. 3 तासाने होते प्रामुख्याने स्पर्धेत भाग घेणाऱ्या बैलगाड्या पण येत आहेत. त्यातून बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होता दुपारी 3ला सुरू व्हायचा. त्याला राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते बक्षीस वितरण होईल. हा उद्घाटनाचा नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित जतचे आमदार, कुठल्या तरी एका विधानसभेचा आमदार असावा लागतो म्हणून जतचे आमदार, परंतु राज्याचं एक आगामी काळातलं आश्वासक नेतृत्व व्यक्तिमत्व गोपीचंदजी पडळकर, व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि कालच ज्यांची जिल्ह्याच्या क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली असे सम्राट महाडिक, जनसुराज्य पक्षाचे राज्याचे अध्यक्ष समित कदम, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके संदीप गिड्डे पाटील. हे व्यक्तिमत्व जितकं भारदस्त आहे, टोपी आणि दाढी एक मशिनिस्ट होता का, ती बिलकुल वाढत पण नाही कमी पण होत, तर ती तुम्हीच ती ट्रिम करता असं दिसतंय. तर असं एक भारदस्त व्यक्तिमत्व गर्दीत सुद्धा लक्षात येतं. गेल्या काही दिवसात ते सारखं आमच्या पार्टीच्या वेगवेगळ्या कार्यक्रमात दिसत आहे आणि त्यामुळे मी जरा नीट चौकशी केली की हे संदीप गिड्डे पाटील कोण, हे आले कुठून, तर ते मला असं कळलं की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत होते, मग ते भारतीय जनता पार्टीत आले. भारतीय जनता पार्टीचे जे अनेक मोर्चे आणि अनेक प्रकोष्ठ असतात त्यातल्या किसान मोर्चाचे ते राज्याचे, त्या किसान मोर्चाचे राज्याचे अध्यक्ष पण इथे गणेशभाऊ भेगडे आलेले आहेत. त्या किसान मोर्चाचे राज्याचे सरचिटणीस झाले आणि गेल्या वर्षभरात तर जिकडे बघू तिथे संदीप गिड्डे पाटील गर्दीत ते भारदस्त व्यक्तिमत्व दिसतंच आहे. ज्याचा उल्लेख गोपीचंदजी केला की जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगली सदस्यता बीजेपीची महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 60 लाख सदस्यता झाली, देशामध्ये 14 कोटीपेक्षा जास्त झाली. तर आपल्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगली सदस्यता ही संदीप भाऊनी केली. आणि आता म्हटल्याप्रमाणे बैलगाडी शर्यत सुरू व्हावी यासाठी सुप्रीम कोर्टापर्यंत जो लढा झाला त्यात सगळ्यात पुढे ते होते आणि बैलगाडी शर्यतीला मान्यता मिळाल्यानंतर पहिली बैलगाडी शर्यत ही त्यांनी ह्याच मैदानामध्ये भरवली.
शेतकऱ्यांचे मोठे नेते, आता मला सगळं आठवलं, ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये 14 ते 19 देवेंद्रजींचं सरकार होतं, त्या देवेंद्रजींच्या सरकारच्या वेळेला शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लढा सुरू झाला. आणि एके दिवशी संध्याकाळी 6-6:30 मला वाजता देवेंद्रजींचा फोन आला की तू जिथून असशील तिथून ताबडतोब मुंबईत पोहोच, आपल्याला आज रात्रीत पहाट होता होता काही करून कर्जमाफीची घोषणा करून शेतकऱ्यांचं आंदोलन संपवायचं. मी रात्री 2 वाजता सह्याद्रीवर पोहोचलो. 2 ते 4 बैठक झाली. आता आठवलं की त्या बैठकीतला तो चेहरा संदीप गिड्डे पाटील, की ज्यांनी पहाटे 4 वाजता सगळ्या सहकाऱ्यांना समजावून सांगितलं की आपल्याला सरकारवर विश्वास ठेवला पाहिजे, सरकार नक्की कर्जमाफी करेल. आणि मग तिथून उठून आम्ही पहाटे 4ला वर्षावर म्हणजे देवेंद्रजींच्या निवासस्थानी गेलो आणि 5 वाजता वर्षावरून देवेंद्रजी म्हणाले की प्रेस कॉन्फरन्स तूच घ्यायची. प्रेस कॉन्फरन्स मी घेऊन घोषित केलं की कर्जमाफी आम्ही करणार, किती करणार हे सगळ्या राजकीय पक्षांशी बोलून ठरवतो. मग 1.5 लाखाची कर्जमाफी आपण केली आणि नियमित कर्ज भरणाऱ्यांना 25,000चं अनुदान आपण दिलं. तेच पाऊल पुढे उद्धवजीने तोच प्रवास पुढे केला, पण सुरुवात त्याची माननीय देवेंद्रजीने केली, ज्यांना आता देवेंद्रजी या नावाने आपण कमी ओळखतो, देवाभाऊ नावाने जास्त ओळखतो. असे त्या शेतकरी आंदोलनातले संदीप गिड्डे, मग नंतर उद्धवजींच्या सेनेमधले संदीप गिड्डे, मग भारतीय किसान मोर्चातले संदीप गिड्डे. तर पुढे काय, तर त्यांनीच डिक्लेअर केलं की 4 मुलं झाली आणि त्यामुळे मला निवडणूक लढवता येत नाही. गमतीने जरी म्हटलं की नियमात बदल करू तर असा नियमात बदल होत नाही, पण मी आज ह्या ठिकाणी हे घोषित करतो की संदीप गिड्डे पाटलांना जिल्हा परिषदेच्या सदस्यापेक्षा चांगलं स्थान हे महाराष्ट्राच्या प्रशासनात निर्माण होईल अशा प्रकारचा शब्द मी या ठिकाणी देतो. आणि झोपेत दिलेला शब्द पाळण्यासाठी पहिलं देवेंद्रजी आणि त्यांच्या मागोमाग मी प्रसिद्ध आहे. आणि त्यामुळे व्यासपीठावर आणखीनही मंडळी उपस्थित आहे. उदयराजे भोसले, मंडलाध्यक्ष जीवन कोंडे भोर, मिलिंद कोरे, स्वप्नील पाटील, या शहराचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष गाडगे, अशी खूप मंडळी उपस्थित आहेत. मला गोपीचंदला उमदीला पोचायचं असल्यामुळे आज होणाऱ्या स्पर्धेला मी शुभेच्छा देतो. 2 गोष्टी संदीप गिड्डेने आणखीन केल्या की देवेंद्रजींनी यावेळेला सगळ्यांना आवाहन केलं की एकही फ्लेक्स लावायचा नाही, कुठे जाहिरातबाजी करायची नाही, करायचा खर्च तो रक्तदानावर करा. एका दिवशी 1300 ठिकाणी रक्तदान शिबिरं झाली, 79,000 बॉटल्स रक्ताच्या एका दिवशी कलेक्ट झाला, एशियन रेकॉर्ड झाला, त्याचं प्रदेश अध्यक्षांना सर्टिफिकेट दिलं गेलं. असं एशियातला आजपर्यंतचा रेकॉर्ड हा 30,000 बॉटल एका दिवसातला होता. आपण 79,000 बॉटल एका दिवसात कलेक्ट केला. हे एका बाजूने केलं. आणि संदीप गिड्डे पाटलांनी जे म्हटलं की त्यांनी असं म्हटलं की खर्चच करायचे ना, माझ्या मुख्यमंत्री सहायतामध्ये पैसे द्या, त्यातून मी आरोग्य सेवा करतो, मुलींचं शिक्षण करतो. त्याप्रमाणे संदीप गिड्डे पाटलांनी आज या ठिकाणी 5,55,555 असा चेकही दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 11,111 विद्यार्थ्यांना 55,555 शालेय वह्यांचं वितरण केलेलं आहे. म्हणजे <clears throat> जर त्यांना ही चार अपत्याची अडचण नसती तर ते निवडणुकांच्या राजकारणात खूप पुढे गेले असते. परंतु मी जे म्हटलं की ह्या टोपीखाली दडलं काय, तसं इतरांना विजयी करण्यामध्ये त्यांचा हातखंडा आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुकीत राहील. या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर सांगली शहरात सुद्धा नोकरीच्या निमित्ताने लोक सेटल झाले आहेत. तर संदीप आबा, आम्हाला सांगली महानगरपालिकेमध्ये जी सत्ता होती ती अबाधित राखण्यासाठी सुद्धा तुमची मदत लागेल. आजच्या स्पर्धेला शुभेच्छा देत असताना गोपीचंद पडळकर मला असं म्हणाले की 1 लाखाच्या वर गर्दी होऊन सुद्धा सगळ्यांना इतकी शिस्त असते की कुठे गडबड होत नाही. पण तरीही परमेश्वराजवळ प्रार्थना करतो की इतक्या मोठ्या संख्येने येत आहात, इतक्या मोठ्या प्रमाणात बैलगाड्या सहभागी झालेल्या आहेत आणि त्यामुळे कुठलाही गालबोट न लागता या स्पर्धा पार पडाव्यात अशा शुभेच्छा देऊन ताबडतोब मी आणि गोपीचंद आमच्या गाड्यांकडे धावत सुटलो. आमची स्पर्धा कोण गाडीकडे लागून काय करायचं, काय करायचं?
धन्यवाद. तदनंतर नांगोळे ग्रामपंचायत.